स्टँड ॲट इज राजनंदिनी अटेन्शन स्टँड ॲट इज अटेन्शन स्टँड ॲट इज ओम अटेन्शन स्टँड ॲट इज अटेन्शन स्टँड इज Attention! Stand at ease. Stand at ease. Swarali. Attention! Stand at Attention! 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 Stand at ease. अटेंशन टेंडेटिस अटेंशन टेंडेटिस अटेंशन अटेंशन टेंडेटिस टेंडेटिस अटेंशन अटेंशन विराज stand that is attention stand at is attention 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 Standard stand at is stand is attention attention stand that is attention. stand that is, attention. Stand that is अटेंशन अटेन्शन अटेंशन अटेंशन ओके पण जिंकली हा टाळ्या वाजवा यांच्यासाठी